माझं नाव पवार मोहन किशनराव, राहणार कुमठा बुजुर्ग, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर सर.
दर गुरुवारी येता का?
दर गुरुवारी राहतो सर.
किती जनावर?
हा, काय म्हणू सर?
किती जनावर किती? किती जनावर आहेत?
जनावर माझ्या 8 होत्या सर, 5 म्हशी इकल्या, 3 राहिल्यात मोठ्या तेवढ्या.
याच्यात मुरा किती आणि गावरान किती?
काय म्हणू सर?
मुरान किती गावरान?
गावरान 5 आहेत, मुरा 3 आहेत सर.
दाखवा बरं कोणते कोणते मुरा आहेत?
ए मुरा इकडे आणते मोठी म्हैस ना, हिरे काढा गिरे बाजूला थोडं.
हे अलीकडचे हे दोन्ही मुरा आहे का?
हा, दोन्ही मुरा आहेत.
हा.
जापर आहेत दोन्ही सर. ह्या हे जापर आहे, 7 लिटर टायमाला दूध दिलेली म्हैस आहे सर.
किती लिटर?
7 लिटर टायमाला.
बर.
हा, हे दुसऱ्या नाही सर, पहिल्यांदा 4-4 लिटर दूध दिलं, जापर जातीतली नसल आहे सर.
आणि ही अलीकडची
हा, तिचे 2,10,000 सांगितलं सांगायला सर.
तिथं किती सांगितलं?
काही व्यवहारात बसल्यावर काही कमी जास्त करू.
आणि अलीकडची
अलीकडलीची 31.
31.
हा,
वासरू काय आहे?
वासरू नाही, गाभण आहे सर, पण मी भांड्याचा सगळा गॅरंटी देऊ सर. हा,
काय म्हणतो उदगीरचा बाजार?
उदगीरचा बाजार बरोबर आहे सर. हा,
आजच्या तारखेला चढ आहे का उतार आहे?
आता थोडं या 2 बाजारपासून चढ झाले भाव, थोडं मागे एक महिना थंडगार होते बाजार. शेतकरी अडचणीत असल्यामुळे थोडं बाजार डिम झालते सर.
आता जनावराला प्यायला पाणी नाही का?
प्यायला पाणी आहे थोडक्यात आहे सर इथं. हा हा हा, फुटलेलाच आहे सर इथं सगळं.
हौद मध्ये कमान फुटलेला हौद रिकामा आहे आणि फुटलेला दिसतोय. एवढे बाजारात जनावरांच्या त्याला पाणी प्यायला कोण?
नाही नाही, पाणी नाही सर सध्या तर. हा, पाणी आम्ही घरूनच बाजून आणतो आणि इथून गेले की घरी पाणी.
पाणी कसं पाहिजे तुम्ही? बाजार समितीने काही केलेलं नाही.
काही केलं नाही सर आणखी, एवढा धक्का तेवढा बांधल्यात बघा.
बाकीचे कसे आहेत जनावर?
सगळे चांगले आहेत.